आणि डॉक्टर शोभा बच्छाव हे दोन्ही उमेदवार ज्यांच्यामध्ये अटीतटीची लढत आहे, ते दोन्ही उमेदवार इथे मतमोजणी केंद्रावर आलेले आहेत. किंबहुना त्यांना बोलवण्यात आले, ते दोन्ही इथे आहेत. परंतु एक असं लक्षात येत आहे की दोन्ही उमेदवार आल्यानंतरही दोन्ही कार्यकर्त्यांकडनं कुठल्याही प्रकारचा एक असा जल्लोष मोठ्या प्रमाणात केला गेला नाही, कारण प्रत्येक जण निकालाची प्रतीक्षा, फायनल निकाल काय त्याची वाट बघताय. कारण तो प्रत्येक वेळी पारडं असं पलटत होतं, कधी यांची वरचढ होती, कधी यांची आघाडी होती तर कधी त्यांची आघाडी होती. त्यामुळे अजूनही परंतु बीजेपी कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास आहे की साधारणतः साडेतीन चार हजार मतांनी का होईना पण डॉक्टर सुभाष भामरे निवडून येतील. त्याच पद्धतीने एक अशी पण चर्चा चालू आहे की डॉक्टर शोभा बच्छाव या फेर मतमोजणीचा फेर मतमोजणीची मागणी करू शकतात, अशी शक्यता देखील इथे नाकारता येत नाही. अशा शक्यतेची पण चर्चा इथे चालू आहे. आता नेमकं काय होतंय ते आपल्याला बघायला पाहिजे, ते बघणं महत्वाचं ठरेल. तर त्या संदर्भात पुढे काय माहिती कळेल तशी आम्ही तुम्हाला माहिती कळवू सर.
नक्कीच नक्कीच सर, आता केंद्रावरती काय परिस्थिती नेमकी?
आता केंद्रावरची तेच आहे की दोन्ही उमेदवार मातब्बर उमेदवार जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला ते दोन्ही आत आहेत, तिकडे गेलेले आहेत. आतमध्ये काय चर्चा चालू आहे अधिकाऱ्यांशी आणि काय, आणि इथे अजून काही पोस्टल मत मतदाराचे काही मोजण्या अजून बाकी आहे, ते पण मी आपल्याला सांगितलंच होतं. बाहेर कार्यकर्ते प्रतीक्षेत आहे, निकालाच्या प्रतीक्षेत आहे, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहेत, पोलीस बंदोबस्त देखील चोख आहे, पण सगळ्यांना सगळ्यांचं लक्ष मात्र फायनल निकाल काय येतो त्याकडे आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाची धाकधूक ही वाढलेली आहे की निकाल काय येतो, त्याला प्रत्येकाला वाटतंय की बाबा आपला उमेदवार निवडून यावा, अशा पद्धतीने हे चाललंय. पण बीजेपीच्या कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास झालेला आहे की साधारणतः साडेतीन चार हजार मतांनी का होईना चार पाच हजार मतांनी डॉक्टर सुभाष भामरे तीन ते पाच हजार मतांनी निवडून येतील, असा ते बोलताना कयास त्यांचा दिसून येतोय. नेमकं काय होतं ते बघणं महत्वाचं आहे. आणि शोभा बच्छाव या फेर मतमोजणीची मागणी करता किंवा काय हे देखील बघणं महत्वाचं ठरेल.
नक्कीच
परंतु अशी चर्चा चालू आहे, नक्की काय आहे ते अजून आपल्यापर्यंत आलेलं नाही, नक्की आल्यानंतर कळेल.
नक्कीच नक्कीच सर, पुन्हा एकदा आपले धन्यवाद करतो, आभार व्यक्त करतो सर. जशी काही माहिती आली तशी लवकरात लवकर आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करावा ही विनंती देखील करतो सर.
हो नक्कीच.
नक्कीच.